विदर्भातल्या एका कवीची कविता, त्याचा आशय मला वाटतं हे स्पष्ट करायला सोपं जाईल. तो कवी एका कवितेमध्ये असं म्हणतो की जगाच्या बाजारात, त्याचा आशय सांगतो, जगाच्या बाजारात चिंध्या नेसून सोनं विकायला बसलो. जगाच्या बाजारात चिंध्या नेसून सोनं विकायला बसलो, माझ्याकडे कुणी सुद्धा फिरकलं नाही. पण दुसऱ्या दिवशी बाजाराचा नियम समजावून घेतला, सोनं नेसलो आणि चिंध्या विकायला बसलो, सोनं नेसलो, चिंध्या विकायला बसलो, आता काही शिल्लक राहिलं नाही. शब्दशः अर्थ आपण इथं घेणं अपेक्षित नाहीये, पण मला असं वाटतं की बोलणं हे म्हटलं तर एक शास्त्र आहे, म्हटलं तर एक कला आहे. शास्त्र का, यातल्या काही गोष्टींचा आपण जाणीवपूर्वक अभ्यास केला तर ते विकसित करता येतं, आणि कला का, तर कधी कधी अशी काही मंडळी आपल्याला भेटतात की त्यांच्याकडे अंगभूत अशा काही गोष्टी असतात की ज्यांचं संवाद कौशल्य आपल्याला फार छान वाटतं. लोक जोडणारी, आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवणारी, आपला विचार लोकांपर्यंत नेण्यासाठी, रुजवण्यासाठी मदत करणारी अशी ही कला आहे असं मला वाटतं.
तर भाषण कला हे म्हणजे राजकीय क्षेत्र आलंच, तर राजकीय लोकांसाठी भाषण कलेचं काय महत्व आहे आणि काय मिळतं त्याबद्दल त्यांना?
आता फक्त नवनीत ह्याच्यामध्ये आपण प्रश्नाचा सिक्वेन्स वाक्यांचा ह्याच्यामध्ये आता असं करूया, म्हणजे लक्षात येईल की भाषण कला म्हटली की राजकीय क्षेत्र आलं असं म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणू शकतो की राजकीय क्षेत्र म्हटलं की भाषण करणं आलंच, आपण ह्या अर्थाने घेऊया.
हां, आलंच.
आता याचं कारण सांगतो की अनेक जण म्हणताना म्हणतात की माणसाचं कर्तृत्व पाहिजे, बोलण्याची काय गरज आहे किंवा काय. पण एखाद्याकडे कर्तृत्व असलं तरी माझं हे कर्तृत्व आहे, मी असं असं गाजवलंय, ते सांगायला तर त्याला बोलावं लागेल, सांगावं लागेल.
नक्कीच.
म्हणजे तुम्ही स्वातंत्र्य संग्रामापासूनचा जर काळ आठवला तर सर्वसामान्य जनतेने स्वातंत्र्य संग्रामामध्ये सहभाग घ्यावा यासाठी त्या त्या काळातल्या अनेक राजकीय नेत्यांनी आपल्या वक्तृत्वाच्या माध्यमातून लोकांना तसं आव्हान केलं आणि मग आपण पाहिलं की लोक मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये सहभागी होत गेले. अर्थात ते आव्हान करणाऱ्या लोकांचं स्वतःचं कॅलिबर सुद्धा तेवढं ताकदीचं होतं, त्याचा प्रभाव पडला, तोही भाग तितकाच महत्वाचा आहे. त्यानंतरचा आपण जर मागच्या एक पंच्याहत्तर वर्षाचा, ऐंशी वर्षाचा काळ पाहिला भारतीय स्वातंत्र्यानंतरचा, तर असं लक्षात येईल की राजकारणामधल्या अनेक मंडळींनी आपली राजकीय कारकीर्द करताना ह्या वक्तृत्वाच्या माध्यमातून लोकांच्या मनावर दीर्घकाळ राज्य केलेलं आहे आणि त्याचबरोबर त्याचा वापर करून सत्ता मिळवण्यामध्ये सुद्धा यश मिळवलेलं आहे. म्हणजे आता अटल बिहारी वाजपेयी जे भारतीय जनता पक्षामध्ये होते सुरुवातीला, अगोदर त्यांचा जनसंघ समजा होता, तर असं म्हणतात की वाजपेयींची भाषणं ऐकण्यासाठी स्वतः त्या काळातले म्हणजे तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांनी सुद्धा स्वतःच्या सचिवाला सांगून ठेवलं होतं की जेव्हा अटल बिहारी वाजपेयीजी संसदेमध्ये बोलणार असतील, भाषण असेल, तेव्हा मला जरूर आठवण कर, म्हणजे मला त्यांचं भाषण ऐकण्यासाठी संसदेमध्ये उपस्थित राहायचं. म्हणजे आता सगळी मंत्री किंवा पंतप्रधान वगैरे काही प्रत्येक भाषणाला त्या सत्राला उपस्थित असतात असं नाही, त्यांचं दैनंदिन कामकाज, सभा वगैरे चालू असतात, पण वाजपेयींच्या भाषणाची त्यांच्यावर सुद्धा तशा पद्धतीची मोहिनी होती. स्वतः पंडित नेहरू हे फार चांगले वक्ते होते. फार मोठी लिस्ट आहे, म्हणजे याच्यामध्ये जर आपण पुढे एक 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 जोडत गेलो तर.
हं, बरोबर.
आता का सांगतोय की लोकांना आपला विचार पोहोचवणं गरजेचं आहे. म्हणजे मुळात मला असं वाटतं की भाषण करताना कुठल्या गोष्टी महत्वाच्या आहेत, तर आपल्या मनातल्या कल्पना, आपली मतं, आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर भाषण करणं गरजेचं आहे. एखादा विषय स्पष्ट करून सांगायचा असेल, त्याची संकल्पना समजावून सांगायची असेल, तिथेही भाषण करणं गरजेचं आहे. म्हणजे त्याला राजकारणात काम करायचं, त्याला सांगायचं की बाबा आता पुरंदर तालुक्या विकासाची माझ्या मनामध्ये अशी एक ब्लू प्रिंट आहे, अशी एक कल्पना आहे, आपण असा असा आराखडा करू शकतो, उद्या भविष्यातलं पुरंदर असं असू शकेल, तर ते कसं असू शकेल, त्याला ते भाषणात समजावून सांगावं लागेल.
हो.
आता एअरपोर्टचा प्रश्न तुमच्या इथे गेल्या अनेक वर्षांपासून होतोय नाही होतोय असा चालू आहे. आता तो व्हावा यासाठी जे लोक आग्रह धरतायत किंवा तो होऊ नये यासाठी जी माणसं आंदोलन करतायत त्यांना आपला विषय लोकांना समजून सांगण्यासाठी सुद्धा भाषणाचीच गरज घ्यावी लागली.
नक्कीच.
ते का सांगतोय, कधी कधी असं होतं की आपल्या स्पर्धकापेक्षा आपण किती स्ट्रॉंग आहोत, किती महत्वाचे आहोत, किती चांगले आहोत, किती योग्य आहोत, हे जर सर्वसामान्य मतदारांवर बिंबवायचं असेल तिथं सुद्धा ह्या राजकीय क्षेत्रातल्या व्यक्तींना वक्तृत्वाचा आधार घ्यावा लागतो. राजकारणातली भाषण, आता बघा स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका आल्या, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका, त्यांना हे सांगावं लागणार आहे की माझ्या अपोजिट कॅन्डिडेटपेक्षा मी बेस्ट आहे. मग तो कसा बेस्ट आहे त्याला समजावून सांगावं, तो कसा वर्स्ट आहे हे सुद्धा त्याला समजावून सांगावं लागेल.
बरोबर आहे. हो.
सो बोलणं गरजेचं आहे. अजून एक गोष्ट अशी की समोरच्या व्यक्तीला एखाद्या गोष्टीसाठी प्रवृत्त करायचं असेल, प्रेरित करायचं, तिथेही भाषण गरजेचं आहे. म्हणजे इथे परत राजकारणाचा आधार घेतो. अब्राहम लिंकनच्या काळात त्याचा अनुभव असा होता की ते असं म्हणायचे की माझं भाषण लोकांना आवडायचं, पण लोक सभेला गर्दी करतात, पण निवडणुकीमध्ये मात्र मला ते मतदान होताना दिसत नव्हतं. अनेक पराभवांना मला सामोरं जावं लागलं. मग ते असं लक्षात आलं त्यांच्या की ते म्हणतात की मी भाषण चांगलं करायचो, मी चांगलं हे लोकांना सांगायचो, पण जर आपल्याला आपल्या देशाला पुढे न्यायचं असेल तर मात्र येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदानाच्या दिवशी बाहेर पडून तुम्ही मला मतदान केलं पाहिजे असं कुठेतरी आव्हान करायला किंवा समोरच्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठी बाहेर पडलं पाहिजे असं अपील करायला मी कुठेतरी कमी पडायचो, म्हणून मला अनेक पराभवांना सामोरं जावं लागलं. मग लिंकन असं म्हणतायत की तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की समोरच्या व्यक्तीला, कॉमन पब्लिक कुठला असेल, त्याला प्रेरित करायचं, प्रवृत्त करायचं, भाषण गरजेचं आहे. तर राजकारणात नाही समाजकारणात पण तुम्हाला असं वाटतं एखादं आव्हान तुम्हाला करायचं की गड किल्ल्यांची स्वच्छता झाली पाहिजे, त्याचं संवर्धन झालं पाहिजे, त्याचं पावित्र्य जपलं गेलं पाहिजे, तिथे वक्तृत्वाचा आधार घ्यावा लागेल. एखादा वक्ता जेव्हा तरुणांसमोर किंवा पर्यटकांसमोर अशा पद्धतीचं एखादं भाषण करेल तेव्हा नक्की लोक काळजी घेतील की आपण त्याचं पावित्र्य कायम ठेवण्यासाठी आपण जबाबदार आहोत. सो क्षेत्र कुठलंही असो, बोलणं गरजेचं आहे. राजकारणात तर ते मस्ट आहे.